विरोधी पक्ष महाराष्ट्रात हाय कुठं? विरोधी पक्ष नेता महाराष्ट्राला हाय कुठं? सगळ्या विरोधी पक्षाच्या आमदारांमध्ये बोलण्याचं बळ आहे का नाही? विरोधी पक्षाच्या राजकीय पक्षांमध्ये सभागृहात आमदारांनी बोललं पाहिजे, सूचना देणार की नाही? महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत, शिक्षकांचे प्रश्न आहेत, वीज कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, सामान्य माणसाचे प्रश्न आहेत, गोरगरिबांचे प्रश्न आहेत, दीन दलितांचे प्रश्न आहेत, भटक्या विमुक्तांचे प्रश्न आहेत, सारथीवाल्यांचे प्रश्न आहेत, महाज्योतीवाल्यांचे प्रश्न आहेत, बार्टीवाल्यांचे प्रश्न आहेत. या विषयांवर आमदार सभागृहात बोलणार का नाही? अरे विरोधी पक्ष विरोधी पक्ष म्हणजे कोण? सरकारला वटणीवर आणणारा तो माणूस जो मुख्यमंत्र्याच्या डोळ्यात डोळे घालून प्रश्न विचारू शकतो. इतकी कशी काय आमची, मी म्हणतो नाही विरोधी पक्ष तर नेता तर कमीत कमी जे पक्षाचे आमदार आहेत त्यांनी तरी जरा वीज कडाडल्यासारखं बोललं पाहिजे. सरकार ईडीची नोटीस पाठवतं का सीबीआयची पाठवतं का कुठली इन्क्वायरी काढतं, या भीतीनं सगळ्यांनी झिप बंद करून टाकली. काय हा प्रकार आहे? इतकं दुर्दैव, इतकी भयानक अवस्था. राज्याला सक्षम विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्ष नेता गरजेचा आहे, तरच महाराष्ट्र टिकेल, नाही ते हे विकून खातील सत्ताधारी, लक्षात ठेवा. याच मुद्द्यावर बोलू. मी संतोष शिंदे. विषय महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष दिसायलाच तयार नाही, हा माझा आजचा विषय आहे. कदाचित तुमच्या कानावर पडत असेल मला काय म्हणायचंय. माझी एवढीच मागणी आहे, एवढंच मतच आहे हो माझं, की सत्ताधारी प्रचंड सक्षम आहेत, सत्ताच आहे त्यांच्या हातात, पण विरोधकांना खिशात घालून फिरतायत, याच्यापेक्षा वाईट दुर्दैव काय? आरक्षणाचा प्रश्न आहे महाराष्ट्रात किती गंभीर आहे, किती लोकांनी आरक्षणासाठी आत्महत्या केल्या. कुठल्याही आरक्षणाचा विषय असू द्या, मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, महाज्योतीच्या पोरांना पैसे देत नाही सरकार, एकही सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचा आमदार बोलत नाही. लाज वाटावी. खुर्चीवर बसतोय आपण, सभासद म्हणून घेतोय ना, लोकांनी निवडून दिले हो तुम्हाला, आणि तुम्हीच त्यांच्या मताशी गद्दारी करताय. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट ती काय?
मग काय करायचं आहे विरोधी पक्ष ह्या सगळ्या सिस्टीमला? विधिमंडळ, विधानसभा, त्याचे सदस्य, विधान परिषद, त्याचे सदस्य, मग इकडून घ्यायचा तिकडून घ्यायचा. अहो हे मुकी जनावर बसली तिथं. विधिमंडळात जर मुख्य आमदार बसलेले असतील तर जनतेच्या प्रश्नावर बोलणार कोण? कुणाला देणं घेणं शेतकऱ्यांच्या, सामान्यांच्या, महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेबद्दल बोलायची? बोलत असतील, मी म्हणणार नाही ते बोलतच नाहीत, पण असं पुळचट बोलण्यात काय अर्थ आहे? सत्ताधारीचा आमदार उठतो, सरकारवर काहीतरी मागणी करतो आणि सरकारमधला प्रमुख माणूस म्हणतो हे होणार नाही, ते करायचं नाही, बसा खाली, संपला विषय. विरोधी पक्षाचा तर आवाजच नाही का ना? लुळं पडलंय विरोधी पक्ष आणि लुळं पडलंय ते पद सुद्धा लक्षात ठेवा, लिहून ठेवा. जबाबदारीची जाणीव, महाराष्ट्राची गरज आणि लोकांची इच्छा हे जर नेत्यांना, पक्षश्रेष्ठींना जर कळत नसेल तर नुसतेच पांढरे कपडे घेऊन तुम्ही हजारो कोटीचे मालक आहेत, भारी भारी गाड्या आहेत, भारी भारी घर बंगले तुमचे, तुमच्यासाठी आहेत ते, लोकांसाठी काय आहे? लोकांना राहायला तुमच्या इथं जागा देणार आहे का? नाही. लोक जिथं आहेत तिथं आनंदात आहेत. सोयी सुविधा, योजना, त्यांच्या गरजा. तुम्हाला कशाला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवले? तुमची घराणेशाही चालवायला? महाराष्ट्रातल्या मतदारांनी ठेका घेतलाय का? आजोबा तुमचा आमदार, बाप तुमचा आमदार खासदार, त्याची बायको किंवा घरातलं कुणी अजून जिल्हा परिषदेवर, महानगरपालिकेवर, सगळं तुमच्याच घरात. बाकीच्यांनी काय चुना लावून बोंबलायचंय का? या गरजा कोण पूर्ण करणार आहे? या मुद्द्यावर कोण आवाज उठवणार आहे? त्याला विरोधी पक्ष नेता म्हणतात, विरोधी पक्ष म्हणतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात रस्त्यावर तर आक्रमकपणे, सक्षमपणे आम्ही भांडूच हो, भूमिकाच मांडतोय ना. आम्ही कुणाला वाईट नाही म्हणत, वाईट ठरवत सुद्धा नाही. महाराष्ट्राच्या हितासाठी दोन चार शब्द सरकारला जरा धारेवर धरा. मुख्यमंत्र्याला वाटलं पाहिजे आहे विरोधी पक्ष महाराष्ट्रात, उपमुख्यमंत्र्यांना वाटलं पाहिजे, प्रशासनाला वाटलं पाहिजे, सचिवांना वाटलं पाहिजे, मीडियाला सुद्धा वाटलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा. आज विरोधी पक्षात दमच दिसत नाही. विरोधी पक्ष म्हणजे भावली झालाय की काय अशी अवस्था आहे. नेता तर लय लांबची गोष्ट राहील.
आजही विरोधी पक्षामध्ये प्रचंड अभ्यासू लोक आहेत, विद्वान लोक आहेत, सभागृहाची माहिती असणारे लोक आहेत. सभागृहामध्ये कामकाज कसं चालतं संपूर्ण अभ्यास आहे ह्या लोकांना. त्यांचा आवाजच निघेना, आवाजच पोहोचेना. बातम्या कशाच्या येतात? वाचाळवीरांच्या, घाणेरड्या स्टेटमेंटच्या. धंदे बंद करा. लोकांना तुमच्या चांगलं वाईट स्टेटमेंटची आणि गोऱ्या गोमट्या चेहऱ्याची अजिबात गरज नाही. लोकांना मत ज्यासाठी दिलंय ती राज्य सरकारच्या वतीनं जी यंत्रणा नावाची, सिस्टीम नावाची गोष्ट आहे, ती गावखेड्या उमऱ्यापर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत, विकास पोहोचला पाहिजे, लोकांना समाधान पाहिजे. म्हणून तर लोक टॅक्स देतो ना तुम्ही आम्ही. ह्या नेत्यांची घरच चालतात आपल्यावर. मागे एक आमदार काय म्हणला, लाडक्या बहिणी आम्ही पंधराशे रुपये देतो म्हणून त्यांची घरं चाललीत. तर काय धंदा आहे? तो आमदार म्हणाला, म्हणजे ज्या आमदारांनी सभागृहात आवाज उठवायला पाहिजे तो म्हणतो आम्ही तुम्हाला विकत घेतले, तुम्ही लय शहाणपणा करायचं नाही, आम्हाला शहाणपण शिकवायचं नाही, बसा खाली, तुमच्या अंगावरचे कपडे आमच्यामुळे, तुमच्या पायातली चप्पल आमच्यामुळे, शेतकऱ्यांना जे काय अनुदान मिळतं आमच्या प्रधानमंत्र्यामुळे. अहो एक माणूस बोलला नाही, हे पैसे तुमच्या तोंडावर हाणतो. पहिलं तुम्ही आम्ही जे आम्हाला जे मत मागायला येताना सांगितलं होतं हे करतो ते केलंय का विचारा, तोंड नाही त्याला तुमच्या समोर यायचे, तरी पण हिंमत त्याच्यातच आहे. तोच आलिशान गाडीमध्ये निवडून आल्यानंतर तुमच्याकडे दौऱ्याला येतो. ही अवस्था झाली. कुठला विरोधी पक्ष, सत्ताधारीच आमदार तुमच्या वर थयथया नाचायला लागलाय, बाकीच्याच काय येऊन बसलाय, काय विरोधी पक्ष बोलणार आहे? माझी हात जोडून विनंती, विरोधी पक्षाने आक्रमक झालं पाहिजे. सभागृहात असो किंवा बाहेर असो, विरोधी पक्ष म्हणून दिसलं पाहिजे. भावनिक मुद्द्यावर तर कुणी पण एकत्र येईल, भावनिक मुद्द्यावर महिला सुद्धा एकत्र येतात आणि सांस्कृतिक कार्यक्रम करून जातात. इथं पुरुष पुरुष प्रधान संस्कृती जगणारी लोक आहेत, किती आक्रमक झालं पाहिजे. आई सुद्धा लेकरू रडल्याशिवाय दूध पाजत नाही. महाराष्ट्राचा विकास खुंटलाय, थांबलाय, विकास भरकटलाय सुद्धा. जर जनता आक्रमक झाली नाही ना, कुणाला काय मिळणार नाही. सगळा मलिदा सत्तेमध्ये ते पाशवी बहुमत आहे, खाऊन टाकतील. विरोधी पक्षाला कमीत कमी जिवंत राहण्यासाठी तरी हातपाय हलवा, एवढीच माफक अपेक्षा आहे. एकाने आवाज उठवला, सगळे आवाज उठवतील, सगळे विरोधी पक्ष म्हणून तुम्ही आम्ही सगळे एकत्र जर आलो, सभागृहातले आणि बाहेरचे, अहो इतके हवा होईल सरकारला झोप सुद्धा लागणार नाही. पण तेवढी इच्छाशक्ती त्या विरोधी पक्षात पाहिजे, ती दिसत नाही, याचं दुर्दैव आहे. म्हणून संतोष शिंदे तुमच्या समोर बोलतोय. खरं आहे की खोट आहे सांगा मला. धन्यवाद. जय शिवराय.